गेल्या काही दिवसांपासून सातारा लोकसभेच्या जागेवरून वाद सुरू होता. सातारा लोकसभा मतदारसंघातून खासदार छत्रपती udyanrajebhosale लढण्यास इच्छुक होते, पण ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडे असल्यानं तिढा कायम होता. पण आता भाजपने udyanrajebhosale यांना उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार शशिकांत शिंदे विरुद्ध udyanrajebhosale यांच्यात लढत होणार आहे. त्यामुळे आता सातारमध्ये खासदार कोण होणार त्याविषयी माहिती या व्हिडिओमध्ये बघूया. 2019च्या लोकसभा निवडणुकीत साताऱ्याची जागा राष्ट्रवादीनं जिंकली होती. उदयनराजे राष्ट्रवादीच्या तिकिटावर विजयी झाले. मात्र काही महिन्यात राजीनामा देऊन त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यामुळे साताऱ्यात पोटनिवडणूक लागली. या पोटनिवडणुकीत भाजपनं उदयनराजे यांना तिकीट दिलं, पण राष्ट्रवादीच्या श्रीनिवास पाटील यांनी त्यांचा पराभव केला. कारण सातारा हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे. पण आता परिस्थिती बदलली आहे. राष्ट्रवादीमध्ये दोन गट निर्माण झाले आहेत, शरद पवार गट आणि अजित पवार गट. अजित पवार गट उदयनराजे यांना पाठिंबा देईल. तसेच सातारमध्ये उदयनराजे यांना मानणारा तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचे 13वे वंशज udyanmaharaj आहेत. त्यामुळे महाराजांबद्दल सर्वांना आदर आहे. त्यामुळे युवक वर्ग udyanmaharaj यांच्या पाठीमागे उभा राहणार. तसेच शिवेंद्रसिंहराजे हे udyanmaharaj यांचे लहान चुलत भाऊ आहेत. दोघांमधील भांडण संपून एकमेकांची गळ्याभेट घेतली होती. त्यामुळे शिवेंद्रसिंहराजे यांचा पाठिंबा udyanmaharaj यांना मिळणार आहे. तसेच महायुतीमध्ये असणाऱ्या मित्रपक्षातील नेत्यांची साथ udyanmaharaj यांना मिळणार आहे. कोरेगावमधून महेश शिंदे, कराड दक्षिणमधून अतुल भोसले, पाटणमध्ये शंभूराज देसाई, सातारा जावलीमधून शिवेंद्रराजे भोसले या सर्व विधानसभा मतदारसंघातून त्यांना पाठिंबा मिळणार आहे. परंतु udyanmaharaj यांच्यासाठी ही निवडणूक सोपी वाटत असली तरी सातारा हा राष्ट्रवादीचा आतापर्यंत बालेकिल्ला राहिला आहे. राष्ट्रवादीला मानणारा वर्ग हा साताऱ्यामध्ये जास्त प्रमाणात आहे. तसेच या दोन्ही उमेदवारांसमोर सातारा लोकसभा मतदारसंघातील असणाऱ्या अडचणी कोण सोडवणार हे महत्त्वाचं असणार आहे. सातारमधील MIDC, रस्ते, पाण्याचा प्रश्न, दुष्काळ, युवकांसाठी रोजगार आणि महिलांचे संघटन हा देखील महत्त्वाचा विषय असणार आहे. त्यामुळे या गोष्टीकडे कोणता उमेदवार लक्ष देणार हे महत्त्वाचे ठरणार आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करा. अशाच माहितीसाठी Marathi Akshay हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.